Pathardi तालुक्यातील भगवानगड देवस्थाननं दुष्काळग्रस्त गावांना मदतीचा हात दिला आहे. देवस्थाननं तालुक्यातील तीन दुष्काळग्रस्त गावे दत्तक घेतली आहेत.
काही ठिकाणी पाऊस झाला असला तरी राज्यात काही ठिकाणी दुष्काळीची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. शेतकरी मजुरांवर दुःखाचं आभाळ कोसळलंय. हे आभाळ पेलण्यासाठी हजारो लाखो हातांची गरज आहे. म्हणूनच गोरगरिबांचं श्रद्धास्थान असलेल्या भगवानगडानं दुष्काळग्रस्तांसाठी मदतीचा हात देण्याचा निर्णय महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी घेतलाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी या संकटात मदतीसाठी पुढे येण्याचं आवाहन सगळ्यांनाच केलं होतं. त्याला प्रतिसाद देत भगवानगडानं हा निर्णय घेतलाय. राज्यातल्या इतर मंदिर संस्थानांनीही पुढे येऊन दुष्काळग्रस्तांसाठी मदतीचा हात द्यावा असं आवाहन भगवानगडाचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी केलंय.
भारजवाडी तांडा आहे, बडेवाडी आहे आणि लमान तांडा आहे. सध्या तरी आमच्या आर्थिक परिस्थितीनुसार तीन गावं घेतलेली आहेत, परंतु हा उपक्रम जर अजून मला जर सहकार्य मिळालं तर गावं मी वाढवेल. आणि माझं असं मत आहे की जे मोठे मोठे संस्थान आहेत, ज्यांच्याकडे करोडो रुपये पडून आहेत, बॉलिवूडवाले आहेत, यांनीसुद्धा हे पैसे काही वर घेऊन जाता येत नाहीत, यांनीसुद्धा या यज्ञामध्ये सहभागी व्हावं आणि गोरगरीब लोकांची डायरेक्ट मदत करावी. त्यांना कुणावर विश्वास नसेल तर त्यांचे प्रतिनिधी येऊन त्यांनी गावोगावी जाऊन पाण्याची, चाऱ्याची सुविधा केली. शासन कुठपर्यंत पुरणार आहे, पण पैसा तर वर घेऊन जाता येत नाहीत. हे थोडंसं भान ठेवून देवस्थाननी, बॉलिवूडवाल्यांनी, इतरही जे श्रीमंत देवस्थान आहेत त्यांनी ते निधी न वाढवता थोडं वितरित केलं तर जास्त चांगलं होईल.
मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागात गावं ओस पडतात. मुलांच्या शिक्षणाचा, शेतकरी मजुरांच्या जगण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे तालुक्यातल्या दुष्काळी भागातील भारजवाडी, बडेवाडी आणि भगवानगड तांडा ही तीन गावं दत्तक घेऊन गावातल्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च, गरीब शेतकरी मजुरांना अन्नधान्य आणि पाणी पुरवण्याचा निर्णय गडानं घेतलाय. याबाबत इथल्या दत्तक घेतलेल्या गावातील गावकऱ्यांनी समाधान व्यक्त करून आपल्या भावना व्यक्त केल्यात.
आम्ही पियाचं पाणी पूर्वी दोन किलोमीटरवरून आणायचो, आता आम्ही भगवानगडावरून पियाचं पाणी आणतोय. पाणी टं- दुष्काळ पडल्यामुळे आमच्याकडे पाणी नाहीये. टँकरने येते, टँकर येते चार पाच दिवसात किंवा आठ दिवसात येते. आणि पाणी नसल्यावर आम्ही भरपूर तारांबळ होते आमची. आणि पियाला शास्त्रीजी देतात, त्याच्यामुळे आम्हाला पियाच्या पाण्याची तक्रार नाहीये, पण ते पण खूप लांब आहे ना. सरकारने काहीतरी मदत करायला हवी आम्हाला.
दुष्काळ पडल्यामुळे गरिबांना मदत द्यायलाच पाहिजे सरकारने, हीच आमची आमची विनंती आहे. शास्त्रीजींनी आम्हाला पाण्याची मदत, पाणी दिलं आणि शास्त्री महाराज मदत करतायत, तशीच मदत सरकारने पण आम्हाला करावी.
भगवानगड हा गरीब ऊस तोडणी कामगारांच्या घामातून उभा राहिलाय. आज भगवानगडाच्या मुलांवरती संकट कोसळलंय. अशा परिस्थितीत भगवानगड स्वस्थ बसू शकत नाही, कारण गडाची नाळ गोरगरीब माणसांशी जोडली गेली आहे, अशा शब्दात महंत नामदेव शास्त्री यांनी आपली भूमिका मांडली आहे. त्याचबरोबर दुष्काळाशी सामना करण्यासाठी समाजातील सुशिक्षित आणि सक्षम व्यक्तींनी गडाच्या या कार्यात सहभागी व्हावं असं आवाहनही महंत शास्त्री यांनी केलं.
तसं पाहिलं तर भगवानगडाला आजपर्यंत कुठल्याही श्रीमंताचा निधी आलेला नाही, शहरातून तर येतच नाही निधी. पण ऊसतोड कामगार जे निधी देतात त्यांचाच निधी आपण त्यांना परत करतोय. अडचणीच्या काळामध्ये ते सुखी झाल्यानंतर देतच असतात, पण हा निधी त्यांच्या उपयोगाला यावा हाही माझा उद्देश आहे. जर अजून मदत झाली तर मी अजून चार पाच गावं दत्तक घ्यायची वाढवेल. त्यांची शैक्षणिक, पाण्याची व्यवस्था जेवढं माझ्याकडून करणं होईल तेवढं मी करेल. मला असं वाटतं आठवड्यामध्ये पाचशे कोटीची कमाई, दोनशे कोटीची कमाई, यातला काही भाग जनतेचाच असतो, तर ते जनतेला त्यांनी परत केलं आणि हे शहाणपण आलं तर जास्त बरं होईल.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.